नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Me Ani Pravasच्या आजच्या प्रवासात पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपला डे फाईव्ह आहे आणि आम्ही लेट नाईट पोचलो आहोत रामेश्वरमला. त्याच्यामुळे व्लॉग काहीच बनवला नाही आणि झोपलो पण नाही, जस्ट फ्रेश झालो आहे. आणि आता आपण चाललो आहोत रामेश्वरमच्या मंदिरात. खूप काय काय गोष्टी आहेत रामेश्वरम मंदिराच्या इथे जाताना, त्या आता मी सांगू शकत नाही आहे कारण डोळ्यांवर खरंच झोप आहे. बाहेर गेल्यावर थोडी झोप उडाल्यानंतर पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करतो. आणि हा आजचा स्टे आहे आमचा. दिवसेंदिवस आहे ना आमचा रूम छोटा छोटा होत चाललाय. <laughs> लास्ट डेपर्यंत फक्त एक बेड असेल एवढाच रूम असणार आहे. <laughs> सकाळचे साडेसहा वाजलेत आणि बऱ्यापैकी उजाडले इकडे. मगाशी म्हटलं की बरंच करण्यासारखं आहे, त्याचप्रमाणे आता आम्ही चाललोय आमचे कपडे घेऊन हातामध्ये. <laughs> कारण प्लान असा आहे की तिकडे जाऊन समुद्रामध्ये आंघोळ करायची आहे, त्यानंतर तिकडून एक कुंडामध्ये जाऊन आंघोळ करायची आहे आणि तिकडून नंतर आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर हा प्लान आत आत्ताचा असा आहे. डोळ्यांवर खूप झोप आहे कारण आम्ही रात्री झोपलो नाही आहोत. रात इकडे यायला आम्हाला लेट झाला कारण मध्ये पाऊस भेटला. इकडे पाऊस जोरात होता. पाऊस असल्यामुळे आम्ही मध्येच थांबलो आणि त्यामुळे आणखी उशीर झाला. बघूया आता लेट म्हणजे उशीर होण्यासाठी कारणं आहेत ना, नवीन नवीन मिळत चाललेत.
समुद्रातलं स्नान झालंय, आता बावीस कुंड स्नान बाकी आहे. म्हणजे बावीस कुंड आहेत ना तिकडे चारू, बावीस कुंड आहे, त्यांच्यामध्ये स्नान करायचं आहे. नंतर आपल्याला मंदिरात दर्शनाला जायचं आहे. बऱ्यापैकी गर्दी आहे इथे, दर्शन लवकर होईल असं वाटत नाही आहे आज. इथे थोडं कन्फ्युजन होतंय, कोणाला विचारलं तर परफेक्ट असं कळत नाही आहे नक्की कुठे जायचं आहे. आम्ही पुढे आलो चालत, आता परत तेवढंच आम्हाला रिटर्न जायचं आहे. आणि मगाशी जिथे गोपुरम होतं, जो गेट, तिथे आपल्याला परत आतमध्ये, तिकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आम्ही पण इथे नवीनच आहे, त्याच्यामुळे एवढी आयडिया नाही आहे. नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा एवढी मेहनत करावी लागणार नाही, तेव्हा ऑलरेडी माहिती असेल आम्हाला सगळंच. आमचा गाईड यालाच सगळं माहीत असतं, आमच्या ग्रुपचा गुगल. इकडे बावीस कुंडामध्ये आंघोळ करून आता आम्ही बाहेर आलो आहोत. राईड प्रिपरेशन चालू आहे. आता आम्ही इथून निघणार आहोत धनुषकोडीला. वेळ खूप कमी आहे आमच्याकडे, पण या गोष्टी कराव्याच लागतात राईडला आल्यावर. हे हॉटेल आहे, हॉटेल ज्योतिर्लिंग, आणि आमच्या बाईक्स इथे रेडी आहेत. फक्त आम्हाला आता लगेज अपलोड करायचं आहे गा बाईकवर आणि निघायचं आहे. आता इथून निघतोय आम्ही हॉटेलवरून. ट्रॅफिक आहे इथे, छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्याच्यामुळे असं ट्रॅफिक होतच राहतं. आणि आता इथून धनुषकोडी अर्धा तास दाखवत आहे, तर आधी इथून निघूया.
हा आहे रामेश्वरमचा समुद्र, जिथे आपण सकाळी आलो होतो आंघोळीला आणि इकडे आंघोळ करून आपण गेलो होतो बावीस कुंडामध्ये आंघोळीला. तिकडे मंदिरात आहे ना सोय चांगली होती, अक्षरशः बावीस कुंड होती ना तिथे, ते लोक बालडीने पाणी काढून लोकांवर ओतत होते, कारण तसं नसतं केलं ना तर खूप गर्दी झाली असती. एक ती एक सिस्टम चांगली होती तिकडे आणि बऱ्यापैकी गर्दी वगैरे मॅनेज केली आहे मंदिरामध्ये. इथूनच आपण सकाळी गेलो होतो मंदिराच्या आतमध्ये, सॉरी इथून मंदिराच्या बाहेर आलेलो. पुढे गोपुरम दिसतंय, मंदिराचा गेट. सॉरी, हा रस्ता बघा किती सुंदर आहे. ह्या रस्त्यानेच आम्ही काल रात्री आलो, तेव्हा एवढं कळत नव्हतं, फक्त रस्ता दिसत होता समोर काळोखामध्ये. आता कळतंय की त्या रस्त्याची सुंदरता किती आहे. धनुषकोडी बारा किलोमीटर आहे इकडून. निघालोय खरं, भूक पण लागले, पण आपल्याला महत्त्वाचं आहे धनुषकोडीला जायचं, कारण ते पाच वाजता बंद होते तिकडे एंट्री. काही करून त्याच्या आधी आपल्याला पोहोचायचं आहे. गोप्रोमध्ये दिसत असेल तर समजेल, इकडे घारी एवढे आहेत ना, म्हणजे अक्षरशः बघा एकदम असे आहेत ना, बाईक समोरून जातात आहेत. आता हे सेकंड टाइम झालंय, काय प्रकार आहे घारींचा कळत नाहीये. खूप घारी आहेत खूप. पण ते आसपास घरं बघत असाल, मस्त वाटतं एकदम, असं वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखा फील आहे एकदम. आणि विंड ब्लास्टर एवढा आहे ना, असं वाटतं बाईक एका साईडला चालले माझी. इथे दिसत असेल आपल्या लेफ्टला सुद्धा समुद्र आहे आणि राईटला सुद्धा समुद्र आहे, आणि मधून चाललो आहोत धनुषकोडीच्या रोडने. विंड ब्लास्ट त्यांना भरपूर आहे अक्षरशः. सुंदर सुंदर एकदम निळाशार समुद्र दिसतो इकडे. एका साईडला थोडा कलर चेंज आहे समुद्राचा आणि या साईडला बघाल राईटला माझ्या तर पूर्ण निळाशार आहे समुद्र.
हो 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 मला लाटा पण एवढ्या सुंदर दिसत आहेत ना, त्या हवेमुळे लाटांचा वेगळा फवारा उडतोय. आपल्या गोप्रोमध्ये क्लिअर नाही येणार ते. इथे आहे ना एक गाव आहे आणि आधी जे गाव होतं इथे त्याचे प- पुरातन अवशेष आहेत. याची स्टोरी गुगलवर मिळू शकते. लेफ्टला एक लाईट हाऊस आहे. कारण मला पूर्णतः व्यवस्थित माहीत असल्यामुळे चुकीची माहिती देणं चुकीचं आहे. आणि पाठी त्या गावाचे अवशेष होते काही, आणि मी कॅमेरा चालू करेपर्यंत गाव पाठी गेलं. आणि आत्ता आपण एकदम जवळ आलो आहोत धनुष्यकोडीच्या. आता खरोखर रस्ता बघण्यासारखा आहे. दिसत असेल बाजूला, दोन्ही बाजूला आपल्या समुद्र आहे आणि मधून जो रोड जातो त्या रोडने आपण चाललो आहोत. काही गोष्टी असतात ना ज्या फक्त आपण व्हिडिओमध्ये बघतो आणि आपली जायची इच्छा असते, अशा ठिकाणांपैकीच हे एक ठिकाण धनुषकोडी. भरपूर गर्दी आहे, ऑलरेडी खूप गाड्या इथे आहेत. अरे बापरे, एवढी गर्दी आहे इथे, तर ऑटोंचीच जास्त गर्दी आहे. अरे भरपूर भरपूर वीकडेजमध्ये आलोय आपण तरी भरपूर गर्दी आहे इथे. ओके, आपण इथे बाईक आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. चला, बाईक पार्किंगसाठी व्यवस्थित जागा मिळाली आपल्याला. आम्ही बाहेरच लावत होतो, पोलीसच बोलले आतमध्ये लावायला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
आणि फायनली फायनली धनुष्यकोडी पोहोचलो आहोत आपण. विंड ब्लास्ट भरपूर आहे, केसांवरूनच माझ्या केसांवरूनच कळत असेल. छोटे केस पण इथे थांबायला मागत नाही आहेत, आहेत छोटे जेवढे आहेत ते पण उडतात आहेत. तर आता इथे फोटो क्लिक करूया काही आणि त्यानंतर इथून आपण परत निघूया, कारण आपल्याकडे जास्त टाईम नाही आहे, कारण इथून पुढे आपल्याला आणखी प्रवास करायचा आहे. पाच वाजता इथली एंट्री बंद होते, मीन्स सहा वाजेपर्यंत तरी असावं चालू. त्यामुळे जास्त आता थांबायला मिळणार नाही. मी जास्त व्हिडिओ बनवणार नाही, कारण व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यामध्ये माझा पण एन्जॉय करणं राहून जाईल.
गण्या, सगळे एक्सायटेड होते इकडे येण्यासाठी आणि खूप धावपळ चाललेली, कारण झोप नाही होते कंप्लीट. दोन रात्री तर आम्ही झोपलो पण नाहीये, त्यामुळे इकडची एक्साइटमेंट फक्त आम्हालाच कळू शकते कुठल्या परिस्थितीत आम्ही इथे राईड करत आलो आहोत.
इकडे आहेत ना बरेच जण असे विचारायला येतात मुंबईवरून आले आहेत का, आणि ॲप्रिशिएट करतात, खूप बरं वाटतंय. आणि इकडून पूर्ण खाली करण्याची सुरुवात झाली आहे. आपण जरा निघूया कारण ट्राफिक परत ट्राफिक मिळेल जाताना, एवढ्या गाड्या रिटर्न जाणार आहेत. आता सूर्य मावळेल आणि आपण काय व्लॉग बनवू शकत नाही. इथून तंजावूरला जायचा प्लान आहे आपला इथून आता. आतापर्यंत तरी तो प्लान आहे, पण आपले प्लान बरेच चेंज होत राहतात टायमिंगनुसार, कारण वेळ पण बघावा लागतो. आपण पुढच्या डिस्टन्स पुढच्या ठिकाणी किती वाजेपर्यंत पोचू, आपल्याला किती वेळ लागेल, याप्रमाणे आता आमचे प्लान चेंज होतात आहेत. काल एक पूर्ण आमची नाईट राईड झाली, आज आम्हाला शक्यतो टाळायची आहे नाईट राईड. तर बघूया आता, अजून आम्ही एका एका दुसऱ्या ठिकाणी थांबू फोटो क्लिक करण्यासाठी. हे बघा थांबले.
A few moments later.
Finally निघतोय धनुषकोडीवरून. फोटोमध्ये खूप टाईम जातोय आमचा, कारण हे लोकेशनच असं खूप सिनिक आणि मस्त आहे. आणि आता काही यानंतर पण आपल्याला व्लॉग काही बनवायचे नाही आहेत, व्लॉग बनवायचे नाहीत म्हणजे आता काळोख होईल.
खरंच खूप सुंदर चित्र आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, नाहीतर इथून जावंच असं वाटत नाही आहे. या त्यामुळे ना चिडचिड जास्त होते की आपल्याकडे वेळ नाही आहे. इकडे लेफ्टला बघाल ना तर अक्षरशः गोप्रो दाखवणार नाही तुम्हाला जे मी आता पाहू शकतोय. खरंच खरंच सुंदर दृश्य आहे इकडचं. समोर एकदम लाईट हाऊस आहे आणि लेफ्टला जी सूर्याची किरणं, मावळत्या सूर्याची जी किरणं येत आहेत ना बाहेर, अप्रतिम, अविश्वसनीय. राईडचे पैसे वसूल यामध्येच होतात. लोक विचारतात राईड करून काय मिळतं, हे मिळतं, हे स्वर्गसुख. आता आपण रामेश्वरमच्या मार्केट एरियामध्ये, सिटी एरिया, इकडून आपण जाणार आहोत तिरुपतीला. पण आहे ना संध्याकाळी आम्ही निघालो चहा वगैरे म्हणजे धनुषकोटीला जाण्यासाठी आम्ही घाई करत होतो, कारण लेट झाला असता तर तिथे जायला मिळालं नसतं, म्हणून आम्ही घाई करत होतो. त्याच्यामध्ये आम्ही चहा नाश्ता पण नाही केला. म्हटलं आधी आपण तिकडे जाऊन येऊ, तर आधी कुठेतरी चहा नाश्ता करू कारण खूप भूक लागली आहे. ते थांबायला काय नाही, ते बऱ्याच ठिकाणी आहे ना पार्किंग एरिया नाही आहे. पार्किंग नाही आहे, पार्किंग इथे. बाईक पार्क कुठे करणार? बा पुढे जाऊया. आता कॅमेरा बंद करतो कारण खूपच ट्रॅफिक आहे इथे, म्हणजे गोंधळ भरपूर आहे.
इथे आता आम्ही चहा नाश्त्यासाठी थांबलोय. प्लानमध्ये पुन्हा एक छोटासा चेंज करतोय आम्ही, म्हणजे जाणार आहोत आम्ही तिरुपतीलाच, पण जाता जाता मध्येच तंजावरला स्टे करणार आहोत आता रात्री, आणि त्यानंतर तंजावरला बृहदेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण तिरुपतीला निघूया.
आपण आता आहोत पामबनला आणि कालसुद्धा आपण रात्रीच इकडून प्रवास केला होता आणि आता पण रात्रीच इथून प्रवास करतोय. इकडून बघण्यासारखं म्हणजे इकडून पॅरलल एक ट्रेनचा ब्रिजसुद्धा आहे. I think तो इंडियातला सर्वात लॉंगेस्ट रेल्वेचा ब्रिज आहे, पण तो आम्हाला पाहायला नाही मिळाला कारण आता पण काळोख आहे आणि काल पण आम्ही रात्री याहीपेक्षा उशिरा आलो होतो. आज नाही पाहता आला, नेक्स्ट टाईम परत कधीतरी पाहू.
आणि हा ब्रिज पण तसा खूप लांब आहे हा. दोन तीन दिवस आहेत ना आमच्या सलग नाईट राईड चालू आहेत, म्हणजे लेट नाईट आम्ही राईड करावी लागते, कारण आपला तोच अपुरा टाईम. कारण सकाळी ठिकाणं एक्सप्लोअर करणं आणि त्यानंतर परत राईड पण करणं, कारण एकतर व्यवस्थित फिरू शकतो नाहीतर व्यवस्थित राईड करू शकतो. त्यामुळे मग थोडी नाईट राईड पण आम्ही करतोय. आता दोन वाजेपर्यंत तरी किमान पोहोचलो पाहिजे आम्ही, असा अंदाज आहे तंजावरला. बघूया आता, कारण जर ब्रेक घेतला ना तर तो टाईम आणखी वाढतो. कारण काल तर आहे ना आमची पूर्ण नाईट राईड झाले आणि आज पण तोच प्लान होता, पण आम्ही प्लान चेंज केला.
तंजावरला निघालोय, मध्येच थांबलोय. आता एक छोटासा ब्रेक घेतलाय, कारण गरज आहे ब्रेक घेण्याची, कारण आपण कंटिन्यू राईड करत राहतो ना, त्याच्यामुळे झोप येत राहते. तर ती झोप उडवण्यासाठी थोडा छोटासा ब्रेक घेतला आम्ही. आणि आता बघत असाल इकडे ना कपड्यांवर बघा, आहे माझ्या जॅकेटवर पूर्ण छोटे छोटे मच्छर उडालेत, म्हणजे येऊन मेलेत, पूर्ण डेड बॉडीज आहेत जॅकेट्सवर. सेम हालत आपल्या हेल्मेटची आहे, हेल्मेट्सवर सुद्धा. आणि आज असा त्रास नाही वाटत आहे, कारण आज छोटंसंच डिस्टन्स आहे आमचं. आता वन थर्टी सेवन किलोमीटर अजून बाकी आहे, त्याच्यामुळे एवढा काय आम्ही त्रास घेत नाही आहे, आरामात होईल ते. थोडासा लेट होईल जायला, पण राईडची मजा घेत जाऊ, त्याच्यामुळे थोडासा आणखी उशीर होईल, बाकी काय नाही. पहाटेचे म्हणू की रात्रीचे म्हणू, साडेतीन वाजलेत आणि आत्ता आम्ही पोचलो आहोत आमच्या हॉटेलवर. नेहमीपेक्षा मोठा असा आम्हाला आज रूम मिळाला आहे. चारू कोलामकर यांच्या कृपेने आज आम्हाला मोठा रूम मिळाला आहे. तर आता खूप झोप आली आहे. शेवटचे पन्नास किलोमीटर एकदम असं अंगावर आलो होतं. कधी एकदा हॉटेलवर पोचतो असं झालं होतं आणि आता पोचलोय. आता एकदा फक्त फ्रेश व्हायचं आणि सरळ झोपून जायचंय.